साधू संतांच्या आशीर्वादामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण बघितलं असेल, ज्या दिवशी माननीय एकनाथजी शिंदे साहेब प्रचार सभेच्यासाठी आले होते, त्याही दिवशी याच भरगच्च अशा साधू संतांनी त्या सभेला पण आशीर्वाद दिलेले होते. आणि म्हणून त्र्यंबक नगरपालिकेचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 1854.
यानंतर माननीय महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री तथा या कार्यक्रमाचे अध्यक्ष दादाजी भुसे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. प्रेम आणि आत्मविश्वास या गुणांनी युक्त त्यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.